विनोद कथोरे पत्रकार, आपण पाहतात MASHAL NEWS. आज आपण CST इथे आलेलो. आशा सेविका ज्या शहापूरवरून पायी निघाल्यात आणि हजारोच्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रामधून ज्या आझाद मैदानमध्ये ज्या उपोषण करतात का त्यांच्या वेतनवाढ वगैरे आणि जे काय त्यांच्या समस्या आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. आता वाजलेला आहे 12:45 वाजलेले. ताई, सरकारने तुमची जे वेतनवाढ आहे याच्याबद्दल काय दखल घेतलेली आहे का?
नाही, आमची काही अजूनही दखल घेतलेली नाही आहे. ती आमचा संप नोव्हेंबरमध्ये संपला. त्यांनी तेव्हा सांगितलं, आश्वासन दिलं की तुम्हाला आम्ही हे आशा वर्करना 6,200 आणि दिवाळी भाऊबीज आणि गटप्रवर्तकांना 10,000 असे देऊ म्हणून त्यांनी आश्वासन दिले. पण अजूनही 3 ते 4 महिने होऊन गेले. 1 महिन्यापासून आम्ही उपोषणावर बसलेले आहोत, पण आम्हाला अजूनही GR दिलेला नाही आहे. त्यांनी आमच्या आशा बिमार पडलेल्या आहे. शहापूरपासून आम्ही चालत आलेले आहे. 30 ते 40 आशा आमच्या अजूनही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आज इतकी उपासमारीची वेळ आणि आमच्या लहान लहान मुलं घरी रडत असलेले आहे. आमची पण तब्येती खराब झालेली आहे.
हॉस्पिटलमध्ये आशा सेविका किती ॲडमिट आहेत?
30 ते 40 आशा वर्कर आमच्या ॲडमिट आहेत अजूनपर्यंत.
आपण बघितलं का आशा वर्कर लोकांचं जे ताई आहेत त्या ज्या पायी आलेल्या आहेत त्या आज आझाद मैदानमध्ये बसलेल्या आहेत आणि सरकारने त्यांचं म्हणणं आहे का अजून सरकारने काय दखल घेतलेली नाही. सरकारला तुम्ही दोन शब्द काय बोलू इच्छिता ताई?
आम्हाला सरकारला एवढंच बोलायचं आहे की आम्ही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गुलदस्ता देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आमचा GR देण्यात यावा ही एक आमची इच्छा होती, आस होती. त्या आशेने आम्ही शहापूरवरून इथपर्यंत चालत आलो ठाणेपर्यंत, पण त्यांनी तेही काही केलं नाही. पण आज आमच्या नाईलाजामुळे सरकारने आम्हाला इथे यावून मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये बसलेला आज तिसरा दिवस आहे आमचा मुंबईमध्ये येऊन बसलेला. पण आज तरी शिंदे सरकारने आमचे म्हणजे GR द्यावं हीच आमची एक आश्वासन भूमिका करत आहोत.
तसेच आपल्यासोबत ताई आहेत. ताई, सरकारने आशा वर्कर लोकांचं काय तुमच्या ज्या अटी आहेत, वेतनवाढ वगैरे काय सरकारने त्याची दखल घेतलेली आहे का?
नाही नाही सर, अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही.
सेविका किती सेविका ज्या चालत आल्या त्या आज हॉस्पिटलमध्ये किती सेविका आहेत?
30 ते 40 आहेत. शहापूरवरून पायदळ चालत आले.
त्यांची राहण्याची सोय वगैरे मैदानामध्ये काय तुमचं जेवण वगैरे काय सरकार काय?
काही जेवणाची सोय वगैरे नाही आहे. आम्ही उघड्यावर राहतो, उघड्यावर झोपतो आणि उन्हामध्ये दिवसभर उन्हामध्ये तपत बसतो आणि दिवसभर उपोषण असल्यासारखं बसत असतो. आमची जेवणाची पण सोय नाही, खाण्यापिण्याची पण, पाण्याची पण सोय नाही.
सरकारला तुम्ही आशा वर्कर कडून तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता?
आम्हाला एवढंच मागणं आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचा GR देण्यात यावं आणि आम्ही आपापल्या घरी, आमचे लेकरं आहेत, आमचे मुलं शाळेत जाणारे आहे, लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोहोचून घरी त्यांना म्हणजे भेट देण्याची आमची इच्छा आहे.
आपण बघितलं, आशा वर्कर ज्या चालत आलेले आहेत मोर्चा, त्यांचं वेतनवाढ आहे किंवा अजून त्यांच्या काही समस्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे का सरकार आमचं जे काही वेतनवाढाच्या ज्या अटी आहेत त्या मान्य करतील आणि आम्हाला न्याय देतील. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.